बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Sangli जिल्ह्यातील करगणी परिसरातून धक्कादायक बातमी. केवळ पंचवीस वर्षाच्या तरुणाचा मृतदेह संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आला आहे. हा मृतदेह करगणी बाळेवाडी रस्त्यालगत सापडल्याने संपूर्ण गावामध्ये खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव शंकर निळे असून तो करगणीचा रहिवासी आहे. आज सकाळी गावकऱ्यांना रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह पडलेला दिसला. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. करगणीतील या तरुणाच्या मृत्यूमागचं गूढ उलगडण्यासाठी पोलीस तपासाची दिशा कोणती घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.